तांडव करी रणांगणी रुद्र शंभू वाटतो, तांडव करी रणांगणी रुद्र शंभू वाटतो, क्षमाशील शांत जसा रघुपती भासतो. तांडव करी रणांगणी रुद्र शंभू वाटतो, क्षमाशील शांत जसा रघुपती भासतो. तुटून पडी म्लेंछावर दर्याची लाटकी, तुटून पडी म्लेंछावर दर्याची लाटकी, तळपे तरवार जणू कडकडती वीजची. तुटून पडी म्लेंछावर दर्याची लाटकी, तळपे तरवार जणू कडकडती वीजची. काली होऊनी रिपुला यमसदनी धाडतो, काली होऊनी रिपुला यमसदनी धाडतो, होऊनी नृसिंह जणू अब्जुल्ल्या फाडतो. काली होऊनी रिपुला यमसदनी धाडतो, होऊनी नृसिंह जणू अब्जुल्ल्या फाडतो. भवानीचा हात असे ज्याच्या हो मस्तकी, भवानीचा हात असे ज्याच्या हो मस्तकी, हर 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 गर्जुनी तो मेघा सम बरसतो. फाडतो कापतो तोडतो उद्धारतो, शत्रूचा निपात करण्या युक्ती नवी काढतो. सखे सोबती जस की बुरुज तट उभेकडे, सखे सोबती जस की बुरुज तट उभेकडे, तानाजी बाजी जीवा जिगरबाज मावळे. सखे सोबती जस की बुरुज तट उभेकडे, तानाजी बाजी जीवा जिगरबाज मावळे. कार्य घरचे सोडून जो सिंहगडी धावला, कार्य घरचे सोडून जो सिंहगडी धावला, स्वारी जिंकून तिथेची तानाजी पावला. यवनांच्या रुधिराने खिंडबाजी शिंपितो, यवनांच्या रुधिराने खिंडबाजी शिंपितो, कोट करून छातीचा तो राजांना रक्षितो. यवनांच्या रुधिराने खिंडबाजी शिंपितो, कोट करून छातीचा तो राजांना रक्षितो. एक घावा सरशी उडे हात सय्यद बंडाचा, एक घावा सरशी उडे हात सय्यद बंडाचा, जीवा होता तिथे म्हणून जीव वाच शिवाचा. एक घावा सरशी उडे हात सय्यद बंडाचा, जीवा होता तिथे म्हणून जीव वाच शिवाचा. ऐसे सैन्य ऐसे सखे उगा नाही लाभले, ऐसे सैन्य ऐसे सखे उगा नाही लाभले, युक्ती भक्ती प्रेमाने त्याने ते मिळवले. नरपती गडपती भूपती अश्वाहुनी चपळजो, नरपती गडपती भूपती अश्वाहुनी चपळजो, वाऱ्यासम होऊनी जो गिरिवनात वाहतो. नरपती गडपती भूपती अश्वाहुनी चपळजो, वाऱ्यासम होऊनी जो गिरिवनात वाहतो. वाढवे साम्राज्याने लक्ष ज्याचे उत्तरा, हे दिल्ली. वाढवे साम्राज्यानी, वाढवे साम्राज्य आणि लक्ष ज्याचे उत्तरा, रामासम राज्य करण्या रायगडी राहतो. वाढवे साम्राज्य आणि लक्ष ज्याचे उत्तरा, रामासम राज्य करण्या रायगडी राहतो. हाती ना येई कोणाच्या शत्रू वाटे भूत जो, हाती ना येई कोणाच्या शत्रू वाटे भूत जो, आग्र्याच्या कैदेतून सहजासहजी निसटतो. हाती ना येई कोणाच्या शत्रू वाटे भूत जो, आग्र्याच्या कैदेतून सहजासहजी निसटतो. सुरतेला लुटे करण्या भले आपल्या रयतेचे, सुरतेला लुटे करण्या भले आपल्या रयतेचे, शाहिस्त्या सदा काळ चौफेरी तो दिसे. सुरतेला लुटे करण्या भले आपल्या रयतेचे, शाहिस्त्या सदा काळ चौफेरी तो दिसे. औरंग्या घाम फुटे निजामही थरथरे, औरंग्या घाम फुटे निजामही थरथरे, आंग्ल फ्रेंच कुर्निसात करती त्याच्या पुढे. औरंग्या घाम फुटे निजामही थरथरे, आंग्ल फ्रेंच कुर्निसात करती त्याच्या पुढे. रयतेला जीव लावे प्रजा हित दक्षतो, रयतेला जीव लावे प्रजा हित दक्षतो, भगव्याच्या रक्षणार्थ अष्टप्रहार सज्जतो. रयतेला जीव लावे प्रजाहित दक्षतो, भगव्याच्या रक्षणार्थ अष्टप्रहार सज्जतो. त्रिशतकानंतरही प्रेरणा जो वाटतो, त्रिशतकानंतरही प्रेरणा जो वाटतो, जया वंदितो आम्ही ऐसा शिवराजतो, जया वंदितो आम्ही.